मित्रांनो, मी आता भीमा नदीच्या पुलावर आहे आणि तुम्हाला भीमा नदीच्या पाण्याचं दृश्य दाखवतोय. बघा किती काळपट पाणी झालेलं आहे, हे केमिकलयुक्त पाणी बघा दिसतंय तुम्हाला बघा. तर आपण नेमकं काय पुढच्या पिढीसाठी देऊन जाणार आहोत याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे सर्वांनी. कारण एवढं जर पाणी प्रदूषित झालं तर पुढच्या पिढ्या आपल्याला काय म्हणतील? आणि ज्याप्रमाणे आपण तेल तूप घेतोय ज्या भावात, त्याप्रमाणे पाणीसुद्धा पुढच्या पिढीला घ्यावं लागेल त्या भावात. त्यामुळे हा विषय फार गंभीर आहे, सर्वांनी विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.